रामकृष्ण हरी. आज आपण अशा लोकांबद्दल जाणून घेऊया की ज्यांचं खूप वजन वाढलेलं आहे आणि त्यांच्यासमोर एकच प्रश्न असते की पोटाचा घेर वाढलेला आहे आणि वाढलेलं वजन कमी करायचं आहे, इंच लॉस करायचा आहे, फॅट लॉस करायचा आहे. तर ह्यासाठी त्यांना डाएट प्लॅन फॉलो करावं लागेल, हेल्थ ॲक्टिव्हिटी करावं लागते आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी करावं लागतील. मग जेव्हा ते फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये येतात तेव्हा डाएटमध्ये ॲड करावं लागते, तर आपल्याला काही न्यूट्रिशन ॲड करावं लागते. त्यापैकी एक न्यूट्रिशन आहे Cell u loss. तर ज्यांना इंच लॉस करायचा आहे, पटापटा वजन कमी करायचं आहे, पोटाचा घेर कमी करायचा आहे, तर त्यांच्यासाठी उपयुक्त असं न्यूट्रिशन आहे Cell u loss. तर Cell u loss काय करते, फ्लुइडला मॅनेज करत असते. फ्लुइड आपल्या बॉडीमध्ये स्टोअर झालेले असते, तर त्या फ्लुइडला बॅलन्स करण्याचं काम Cell u loss करते. तर ह्यामध्ये कॉर्न सिल्क आहेत. तर नॉर्मलपणे आपण जर विचार केला तर खूप साऱ्या लोकांच्या आहारामध्ये सोडियमचा इंटेक जास्त झालेला असते, त्यामुळे त्यांना बी पीचा त्रास व्हायला सुरुवात होते. तर ज्यांना बी पीचा त्रास आहे अशा लोकांना, हार्टचा त्रास आहे अशा लोकांना डॉक्टर सोडियमचं प्रमाण कमी करण्यास सांगतात, साल्ट कमी खाण्यासाठी सजेशन देतात. तर नमक जास्त झाले तर बॉडीमध्ये जे वॉटर आहे त्या वॉटरचे वॉटर व्हॅल्यूम होल्ड करून ठेवत असते नमक, आणि त्यामुळं काय होते, डॉक्टर साहेब सोडियम कमी करण्याचा, साल्ट कमी करण्याचा सल्ला देत असतात. तर सोडियम आणि पोटॅशियमचं दोन्हीचं बॅलन्स असणं खूप आवश्यक आहे आणि हे जर बॅलन्स आवश्यक नसेल तर मग आपल्याला पोटाचा घेर वाढणं, वजन वाढणं अशा समस्यांना समोर जावं लागत असते. तर सोडियम आणि पोटॅशियम जर बॅलन्स राहिलं तर इंच लॉस होण्यास, फॅट लॉस होण्यास खूप लवकर मदत मिळते. आणि त्याचा जो सोर्स आहे तर तो कॉर्न सिल्क आहे, जे मकाच्या केसांपासून बन बनलेला जे मकांच्या मकाच्या केसा मध्ये जो कॉर्न सिल्क आहे तर तो ह्या Cell u loss गोळीमध्ये वापरलेला आहे. आणि जेवणामध्ये सोडियम जर आपण घेतलं तर पोटॅशियमचं पण प्रमाण तितकंच पाहिजे आणि सोडियम आणि पोटॅशियम जर बॅलन्स राहिले तर वजन कमी करण्यास खूप लवकर मदत मिळते. आणि Cell u loss गोळी त्यामुळंच उपयुक्त आहे. सोडियम सोडियम आणि पोटॅशियमचे बॅलन्स राहिल्यामुळे पटापट वजन कमी होते. आणि जर आपल्याला वजन कमी करायचे असेल, मॉर्निंगला वर्कआउट करायचं असेल तर मी झूमवर फ्री वर्कआउट घेत असतो, तर तुम्ही मला मॅसेजही करू शकता, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करून देऊ शकतो आणि आपलं वजन कमी करण्यासाठी मदतही करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमचे काही सजेशन सल्ला असेल ते पण मला सुचवा, मी नक्कीच त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेल. Thank you.